माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना मानखटावमधून मोठे मताधिक्य देणार असून येत्या काळात महाविकास आघाडीसोबत राहणार असल्याचे मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सातारा जिल्हा संपर्क प्रमुख व सातारा जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे यांनी व्यक्त केले आहे.
आपण आहोत सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यातील दहिवडी शहरात. आपल्यासोबत आहेत सातारा जिल्ह्याच्या शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आणि सातारा जिल्हा बँकेचे विद्यमान संचालक शेखरभाऊ गोरे. माण तालुक्यात शेखरभाऊंचं एक वेगळं स्थान निर्माण झाले आणि त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळ्या लोकांचा. त्यांनी स्वखर्चातून अनेक विकास कामं केलेली आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की भाऊ, येत्या लोकसभेत तुमची काय भूमिका असेल?
एक तर आम्ही महाविकास आघाडीमध्ये घटक पक्षात आहे आणि आम्ही महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवाराबरोबर आहे.
बर, तुम्ही अजूनही लोकांमध्ये संभ्रम आहे की तुम्ही नक्की महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मदत करणार का महायुतीच्या?
मी परत एकदा सांगतो की महाविकास आघाडीचा घटक पक्ष शिवसेना आहे, त्यामुळे आम्ही त्या अधिकृत उमेदवाराबरोबर आहे.
बर, तुम्ही गेल्या काही दिवसापूर्वी बारामतीत आदरणीय शरद पवार साहेबांची भेट घेतली होती, तर त्या भेटीमागचं अजूनही लोकांना कुठे समजलं नाही, नक्की काय चर्चा झाली त्या भेटीत?
नाही, आम्ही हे माण खटाव तालुक्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाची जी भूमिका होती पाठीमागच्या काळात, एक 7 ते 8 निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या घटक पक्षाने आघाडीचा धर्म पाळायला पाहिजे, तो धर्म पाळला नव्हता. त्यामुळे आम्ही वरिष्ठांना तक्रार करून त्यांच्याकडे आमचं कारण मांडलं होतं आणि त्याच्यावर चर्चा केली पवार साहेबांच्या.
त्या भेटीत विधानसभेच्या त्या महाविकास आघाडीच्या उमेदवारी संदर्भात काय चर्चा झाली?
असं काही चर्चा झालेली नाही. इथून पुढं पवार साहेबांनी सांगितलं की आपण बरोबर काम करूया आणि आघाडीचा उमेदवार भविष्यात कोणाशी विधानसभेला त्याचं आपण ताकदीने काम करायचं.
तुम्ही आता सांगताय की महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आम्ही मदत करणार आहे, तर तुमच्याकडून नक्की माण तालुक्यातून किती मताधिक्य त्यांना मिळालं?
मताधिक्य 100% मिळेल, पण असं काही म्हणजे आम्ही म्हणत नाही की 20 ते 25 हजार, पण बरोबरपेक्षा जास्त 5 ते 10 हजार मत आपण जास्त देऊ शकतो. आणि ताकदीनं सर महाविकास आघाडीचे सगळे घटक पक्ष एकत्रित आले आणि ताकदीने काम केलं तर आम्ही 100% त्यांच्यापेक्षा जास्त मताधिक्य देऊ.
लोकांच्यात अशी चर्चा आहे की शेखरभाऊ गोरे तालुक्यात नसतायत, मग नक्की त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकताय?
आमच्या माण खटाव दुष्काळी भागातील लोकांच्या मूलभूत गरजा वेगळ्या आहेत. त्या लोकांना प्यायला पाणी नाही, लोकांना इथे काय लागतं त्या महत्वाचं आहे का माझी उपस्थिती महत्वाची, हे विषय महत्वाचा आहे.
मोदीच्या सभेत सांगितलेलं की अजून महायुतीच्या उमेदवाराला आम्ही पाठिंबा देणार आहे का महाविकास आघाडीच्या, ते अजून डिक्लेअर झालेलं नाही. तुम्ही कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेऊन निर्णय डिक्लेअर करणार सांगितले. कार्यकर्त्यांनी नक्की काय निर्णय घेतला तुमच्या?
कार्यकर्त्यांनी निर्णय असा घेतला होता, त्या दिवशी पण त्या मेळाव्यात सांगितलं होतं की बाबा, आम्हाला महाविकास आघाडी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.